Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
मंद्रूप पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकसष्ट पंचवीस भारतीय न्याय संहिता कायदा कलम एकशे सदोतीस दोन प्रमाणे दाखल गुन्ह्यातील अपहृत मुलगा नामे कार्तिक सोमलिंग पुजारी, वय पंधरा वर्ष दहा महिने, यास कोणीतरी अज्ञात इसमाने अज्ञात कारणावरून फूस लावून पळवून नेले म्हणून गुन्हा दाखल आहे. तरी सदर मुलाचा शोध लागल्यास किंवा मिळून आल्यास मंद्रूप पोलीस स्टेशनला संपर्क साधावा. संपर्क सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री मनोज पवार. संपर्क क्रमांक त्र्याहत्तर पन्नास त्र्याऐंशी एकसष्ट शून्य शून्य. पोलीस हवालदार माने. संपर्क क्रमांक पंच्याहत्तर शून्य सात सत्तावीस त्रेसष्ट बारा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.